आपण युती करण्याचा प्रयत्न केला, पण बोलणे व्हायचे, पण अचानक कुठून तरी धमकीचे फोन यायचे. आम्ही विचारले काय झाले तर नंतर सांगतो. दबावतंत्र वापरून वंचित बरोबर कोणाची युती झाली नाही पाहिजे असा दबावतंत्र वापरण्यात आलाय असल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी भर सभेत सांगितलंय. ते सांगलीत वंचित बहुजन प्रचार सभेत बोलत होते. सांगली महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने देखील निवडणूक लढवण्यात येत आहे. वंचित व राष्ट्रीय समाज पक्षात आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सांगलीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांची संयुक्त सभा पार पडली. या सभेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर व महादेव जानकरांनी भाजपावर जोरदार टीका केली. सत्ताधारी भाजप पक्ष आहे ते आपल्याच मित्रपक्षावर दबाव टाकतो. त्या मित्रपक्षांना स्वतंत्र अस्तित्व नाही. भाजपने बस म्हटलं तर बसायचं, उठ म्हटलं तर उठायचं, अशी अवस्था भाजपने केली. असा अजेंडा भाजपने राबवलाय. राजकीय पक्षांना संपवायचं, त्यांची ताकद संपवायची, तर विरोधक संपला पाहिजे अशी भूमिका आहे, असंही आंबेडकर म्हणाले. आमच्या छोट्या पक्षांची अवस्था या सरकारने कशी केली हे आपण पाहत आहात. नुसता नेत्यांना दोष देऊन उपयोग नाही, जनतेने सुद्धा चाणक्य राहिलं पाहिजे. गोपीनाथ मुंडेंबरोबर मी सुद्धा युतीमध्ये होतो, पण त्यावेळी काँग्रेस पक्षाला मस्ती आली होती, त्यामुळे आम्ही तेथे होतो. मस्तवाल जे नेते आणि पक्ष आहेत त्यांची मस्ती उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी जनतेने तुम्ही आम्हाला साथ द्या, असं महादेव जानकर म्हणाले.
मित्रो, आपण असताना इथे युती करण्याचा प्रयत्न केला नाही असं नाही, बोलणी होत होत्या, जागा वाटपही होत होते, पण अचानकपणे कुठून नाही कुठून तरी फोन यायचा, धमकी यायची आणि इतर पक्षाचे लोक निघून जायचे. अशी परिस्थिती. आम्ही त्यांना विचारलं काय झालं, काय नाही, आम्ही नंतर सांगतो. फॉर्म भरेपर्यंत वाट बघितली, पण शेवटी लक्षात आलं की वंचित बरोबर कोणाचीच युती झाली नाही पाहिजे असं दबाव तंत्र या ठिकाणी वापरण्यात आलं. हे दबाव तंत्र वापरण्यात आलं. आपण या दबाव तंत्राचा असताना लक्षात घेतलं पाहिजे की नगरपालिकेमध्ये बिना पैशाने, बिना सोयी सवलतीने आपण जो विजय पावला, जो विजय मिळवला, त्या विजयाची असणारी धास्ती इथल्या राजकीय पक्षाने घेतली. मी नागपूरचं उदाहरण सांगतो. बीजेपीने तिथे जाहीर केलं की आम्ही असताना एकनाथ शिंदेबरोबर बसणार. त्यांनी नंतर जाहीर केलं की आम्ही असताना अजित पवारांच्या गटाबरोबर सुद्धा बसणार. एकनाथ शिंदे जे असणारे अध्यक्ष जे होते, जिल्हा अध्यक्ष, यांचा फोन आपले असणारे अध्यक्ष जे आहेत अनिकेत मंगेश वानखेडे त्यांना असताना गेला आणि ते म्हटले फोन आला, म्हटलं बसा. त्यांची बोलणी झाली, ठरली सगळ्या, आणि अचानकपणे बीजेपीने त्यांना बोलवून घेतलं, नऊ जागा दिल्या आणि नऊ जागेवरती ज्या नऊ जागा दिल्या त्या नऊ जागेवरती बीजेपीचेच उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आले. अजित पवारांबरोबर बोलणी सुरुवात झाली. अचानकपणे त्यांचा निरोप आला की आम्ही तुमच्यावर बसू शकत नाही, आम्ही असताना वेगळे लोक. बीजेपी आणि एकनाथ शिंदे नागपूरमध्ये एकत्र लढतायत, अजित पवार वेगळे लढतायत अशी परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं लढते अशी परिस्थिती आहे, काँग्रेस वेगळं लढते अशी परिस्थिती आहे. सत्ताधारी पक्ष जो आहे, भारतीय जनता पक्ष जो आहे, तो आपल्याच मित्र पक्षावरती दबाव की त्यांनी कोणाबरोबर युती केली पाहिजे, कोणाबरोबर युती नाही केली. याचाच अर्थ की बीजेपीचे असणारे मित्र पक्ष जे आहेत त्यांना स्वतंत्र अस्तित्व नाही. भारतीय जनता पक्षाने सांगितलं उठ तर उठ, बस तर बस, अशी अवस्था ह्या राजकीय पक्षांची केलेली आहे. एका अर्थाने भारतीय जनता पक्ष जो एक अजेंडा ह्या देशामध्ये राबवते की राजकीय पक्षांना संपवायचं, राजकीय पक्षाची ताकद.
महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय. आमच्या छोट्या पार्ट्यांची अवस्था या सत्ताधाऱ्यांनी कशी केली ती तुम्हाला माहीत आहे. म्हणून वेळ कमी झाल्यामुळं, आम्हाला वेळ कमी असल्यामुळं थोडंसं आम्ही हे करतोय. मी आपल्याला विनंती करतो की एक सामाजिक अभिसरण करण्याचा प्रयत्न करतो. या देशामध्ये प्रस्थापितांची सत्ता असते, मतदान आमचं नव्वद टक्के असतं, पण शासन करते हे मात्र दहा टक्के बारा टक्के का असतात, त्याला जिम्मेदार आम्ही आहे. आपण मंडळी न विकणारा समाज तयार केला तर न विकणारा नेता तयार होईल. आपली मतदान जास्त असतं पण कार्य कार्यकारिणीमध्ये आपली माणसं कमी असतात. याची कारणं काय आहे हे आम्ही शोधलं पाहिजे. नुसता नेत्यांना दोष देऊन उपयोग नाही, जनतेने देखील चालू झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचं नाव सारेच पक्ष घेतात, साऱ्यांनाच पुळका येतो, पण सत्तेत घेताना मात्र त्यांना आमच्या पक्षाची लाज वाटते आणि जवळ घेत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही सामाजिक अभिसराच्या माध्यमातून काम करताय. शाहू फुले आंबेडकर खऱ्या अर्थानं सत्तेत कसा आला पाहिजे याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे. आम्ही आघाडी केले आता, आमची बाळासाहेबांची आघाडी झाली, आमच्या सीटा किती आहेत अजून मला माहीत नाही, साऱ्या मिळून आमचं पूर्ण बसलं का नाही. पण माझी विनंती आहे, जे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात प्रस्थापित व्यवस्था आहे. आणि मला आणि बाळासाहेबांना आम्हाला काय करायचं तर या देशातली व्यवस्था हॉरिझॉन्टल आहे, परपेंडिक्युलर आहे, ती we want horizontal करायची आहे. मग हॉरिझॉन्टल कधी कराल? ज्यावेळेस तुमचे एम पी तुमचे पाहिजेत, एम एल ए तुमचे पाहिजे, सरकार तुमची पाहिजे, त्यावेळेस हे घडणार आहे. आम्ही सारे सांगतो भारताची घटना बदलली नाही पाहिजे, मग घटनेच्या तिथं माणसं तुमची पाहिजेत ना, माणूस आहे का तिथं कोण? म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, गोपीनाथ मुंडेमुळं मी भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये होतो, नाही असं नाही. त्यावेळेस काँग्रेसवाल्यांना फार मस्ती आली की ते आम्हाला विचारायचेच नाही, म्हणून आम्ही काय केलं, त्यांच्याबरोबर युती केली, पण स्वतःचा पक्ष काढला, स्वतःच्या पक्षातून चार आमदार केले आणि चार राज्यात पक्षाला मान्यता मिळवली. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशमध्ये मिळून आज आम्ही सांगलीला आलेलो आहे बांधवांनो. माझी तुम्हाला विनंती आहे, आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. सांगली ही सुरुवात आहे आम्हाला. सांगलीच्या जनतेने जर आम्हाला साथ दिला तर हेच गणित आम्ही महाराष्ट्रात उभा करू. आणि मस्तवाल जे कॉप बीजेपी आहे, मस्तवाल जे मोठे पक्ष आहे, त्यांची मस्ती उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण तुम्ही साथ दिली पाहिजे, तुम्ही साथ दिली पाहिजे. आमच्याकडे कारखाना नाही, साखर कारखाना, सुतगिरणी नाही, म्हणून आम्ही तुम्हाला पैसे, मताला पैसे वाटू शकत नाही. पण आम्ही स्वाभिमान देण्याची भूमिका केली आहे, स्वतःची झोपडी जिवंत ठेवण्याचं काम केलं आहे. म्हणून स्वतःचा दांडा आणि स्वतःचा झेंडा घेऊन आज आम्ही तुमच्यावर उभा आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, टीका टिप्पणी आम्ही कोणाला करणार नाही. आपलं सरकार बनली पाहिजे, आपले आमदार खासदार बनले पाहिजे. आम्ही सर्व समाजाला मौका देतो, पण आम्हाला बनवताना फक्त दलिताचं नेतं म्हटलं जातं, ओबीसीचं नेतं म्हटलं जातं, आणि आमचे आमदार खासदार तर सर्व समाजाचे असतात. पण पुकारताना आमचा माणूस काय करतो, ओबीसीचे नेते आले, दलिताचे नेते आले, अरे तुम्ही तरी सुधारलं पाहिजे ना. आज माझा सुरतचा महापौर ब्राह्मण समाजाचा आहे, तीन आमदार मराठा समाजाचे आले, एक ओबीसीचा आला, तरी आम्हाला पकडताना तुम्ही काय दलितांचे नेते, दलितांचे नेते, थोडं वेळ जरा बदला तरी कमीत कमी. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, महानगरपालिकेला संधी द्यायचा प्रयत्न करा. हा प्रयोग आम्ही बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करू आणि सरकार आमचंच बनवू. आम्ही कोणाला भीक मागायची गरज नाही. We are not demander, we are a commander च्या भूमिकेत आम्ही असू. म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, मला वेळ झाला, आदरणीय बाळासाहेबांना आपण ऐकण्याचा प्रयत्न करावा आणि जे जे आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे वंचितचे उमेदवार असतील त्यांना आपण मतदान देऊन महाराष्ट्राच्या क्रांतीचं बीज सांगलीतून उभा करावं असे आपल्याला नम्र आवाहन करून आपल्याला जाग येतो. जय हिंद, जय भारत.